कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जो आपल्या यूट्यूब चॅनलला प्रतिसाद दिलाय त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. कारण की सध्या मी बघतोय तर स्कॉलरशिपचे व्हिडिओ एवढे जास्त मुलं बघत आहेत, तर त्यासाठी तुमचं धन्यवाद. आता आपण काय करतोय की ह्या वर्षीपासून, ह्या वर्षी इयत्ता सातवी आणि आठवी दोन्हीलाही स्कॉलरशिपची परीक्षा आहे. त्यामुळे आपलं काम दरवर्षीपेक्षा काय झालेलं आहे, वाढलेलं आहे आणि ते काम आपल्याला एकदम क्वालिटी करायचं आहे. तर त्यासाठी आपण काय घेऊन आलेलो आहोत, आता ही नवीन खूप दिवसांनी आपली भेट होते, तर ही नवीन सिरीज घेऊन येत आहोत की ज्यामध्ये तुमचे आता मी बेसिकचे व्हिडिओ तर टाकलेलेच आहेत, पण हे ॲडव्हान्स व्हिडिओ असतील, ॲडव्हान्स असतील की यामधले प्रश्न जर तुम्हाला सुटले तर तुम्हाला स्कॉलरशिपचा कोणताही प्रश्न अडणार नाही, सगळे प्रश्न सुटणार सगळे. त्याच्यासाठी ही नवीन वाली सिरीज आपण चालू करतोय. तर चला चालू करूया. बघा, तर संख्या रेषेवरची ही सिरीज असणार आहे. संख्या रेषेवरची हे काही प्रश्न घेऊन आलेलो आहोत आजच्या लेक्चरमध्ये. तर संख्यारेषा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, प्रत्येक वर्षी पेपरला विचारला जातो. त्याच्यावर आपण असे हे प्रश्न बनवलेले आहेत. आता हे जे प्रश्न आहेत ते म्हणाल की सर तुम्ही, तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला मी सोर्स पण सांगतो की मी हे कुठून कुठून प्रश्न बनवले. तर सोर्स बघा की प्रिव्हियस इयर चे क्वेश्चन पेपर 2017 पासून ते 2025 पर्यंत जेवढे काही पेपर झाले त्या पेपरमध्ये जेवढे काही संख्या रेषेवरचे प्रश्न आले तर ते तुम्हाला येथे असतील. 2 नंबर शब्दकळी, जो सगळ्यात महत्त्वाचा सोर्स आहे इयत्ता आठवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी, इयत्ता सातवी आठवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी, की शब्दकळीत जी काही डिफिकल्टी लेव्हल असती त्या डिफिकल्टी लेव्हलचे क्वेश्चन आहेत, शब्दकळीतले प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आहेत. दुसरे कॉम्पिटेटिव्ह बुक्स. आता कॉम्पिटेटिव्ह बुक्स म्हणजे कोणत्या, की सध्या मराठीमध्ये अवेलेबल असलेलं महाले सरांचं पुस्तक आहे, परत संपूर्ण गणित आहे, त्यानंतर हे पुस्तक बघा आपलं फास्ट ट्रॅक आहे. म्हणजे 3 ते 4 पुस्तकांमधील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे डिफिकल्टी लेवलचे प्रश्न आहेत, तर ते आपण आपल्या लेक्चरमध्ये घेऊन येत आहोत. नवनीतचे जे पुस्तक आहे नवनीतचे जे पुस्तक आहे तर त्या पुस्तकाचं कम्प्लीट एक्सप्लेनेशन आपण तर दिलेलंच आहे. मग यामध्ये त्याच्यापेक्षा वेगळं असणार आहे की जे जर तुम्ही हे प्रश्न सोडवू शकाल तर तुम्हाला कोणतेही प्रश्न अडणार नाही. तर चला चालू करूया. बघा की संख्यारेषा, संख्यारेषेवर ज्या बिंदूशी शून्य ही संख्या दर्शवली जाते त्या बिंदूला आरंभ बिंदू म्हणतात. म्हणजे शून्यला काय म्हणतो आपण? आरंभ बिंदू. मग शून्याच्या उजव्या बाजूला, ही उजवी बाजू, उजव्या बाजूला धनसंख्या असतात आणि शून्याच्या डाव्या बाजूला काय असतात? ऋणसंख्या असतात. आता धन आणि ऋण विद्यार्थ्यांना कन्फ्युज होतं. बघा ही डावी बाजू आहे, धन म्हणजे पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह नंबर आणि ऋण म्हणजे negative number, positive number negative number. आता लक्षात घ्या की डाव्याकडून उजवीकडे जाताना when we move from left side to right side numbers are increasing. काय होतात की नंबर वाढत जातात. म्हणजे वजा 5 पेक्षा वजा 4 ही संख्या कशी आहे? मोठी आहे. वजा 5 पेक्षा वजा 3 ही संख्या कशी आहे? मोठी आहे. वजा 3 पेक्षा वजा 2 मोठी आहे. वजा 2 पेक्षा वजा 1 मोठी आहे. त्याच्यापेक्षा 0 ही संख्या मोठी आहे. शून्यापेक्षा 1 मोठी आहे, एकापेक्षा 2, दोनापेक्षा 3, तीनापेक्षा 4. म्हणजे जसं जसं आपण डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे जायला लागू तसं संख्या काय होत असतात? वाढत जात असतात. तर एवढीच काय ती कन्सेप्ट आहे आणि त्या कन्सेप्टवर खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. ते कसे सोडवायचे चला बघूया. पहिला प्रश्न, संख्या रेषेवर अधिक 5/13 ही संख्या 3/11 या संख्येच्या उजवीकडे आहे. तर लक्षात घ्या, मोठी संख्या कुठे असणार आहे? बघा, मोठी संख्या ही कधी कुठे असणार आहे? उजवीकडे. मोठी संख्या उजवीकडे असणार आहे. हे एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे, त्याच्यावरून आपलं एक्झाम्पल सॉल्व्ह होतं. मग 5/13 आणि 3/11 याच्यामध्ये मोठी संख्या कोणती हे आपल्याला पहिले चेक करावं लागेल. तर बघा 5/13 आणि 3/11, 11ने 5 ला गुणलं, 11 5 55 आणि 13ने 3 ला गुणलं तर त्रिक 39, बरोबर. म्हणजे मोठी संख्या कोणती आली? 55 वाली, म्हणजेच 5/13. म्हणजे संख्या रेषेवर 5/13 ही संख्या 3/11 संख्येच्या उजवीकडे येते. म्हणजे हे विधान कसं आहे? अचूक आहे. दुसरं, संख्या रेषेवर 7/11 ही संख्या शून्याच्या डावीकडे येते. आता हा नंबर, इथं संख्येला काही चिन्ह नाही, म्हणजे हे कसलं चिन्ह आहे? अधिक चिन्ह. अधिक वाल्या संख्या ह्या शून्याच्या कुठे असतात? सगळ्या चिन्हाच्या उजवीकडे असतात, उजवीकडे असतात. इथं डावीकडे म्हणलंय म्हणून हे विधान काय आलं? चुकीचं आलं. संख्या रेषेवर वजा 4/13 ही तर संख्या ही कुठे असणार? डावीकडे असणार. आणि ही कुठे असणार? ही असणार उजवीकडे.
या संख्या शून्याच्या डावीकडे येतात, नाही एक डावीकडे येते पण दुसरी उजवीकडे येते, म्हणून हे पण विधान काय आलं? चुकीचं आलं. संख्या रेषेवर वजा 5/13, वजा 5/13 ही डावीकडे आली, ही संख्या 3/13च्या कुठे येणार? डावीकडेच येणार, म्हणून हे पण विधान कसं आलं? चुकीचं आलं. म्हणजे उत्तर काय येतं बघा, उत्तर येतं ऑप्शन 1, विधान अ. हे खालचे पर्याय पण परत चेक करत चला. पुढे बघूया. बघा, सोबतच्या संख्या रेषेवरील सर्व बिंदू समान अंतरावर आहेत, त्यावरून UR वजा QT बरोबर किती? खूप सोपं असतं हे. सगळे बिंदू जर समान अंतरावर आहेत ना, समान अंतरावर, काहीच एकदम इझी वाला क्वेश्चन आहे हा. काय करायचं की आपण बघायचं हे तर कितीने भागलंय? 8ने. म्हणजे संख्या रेषेचे समान किती भागात तुकडे केलेत? 8. म्हणजे एवढा जर भाग बघितला तर ह्याची किंमत आली 1/8. लक्षात घ्या, ह्याची किंमत किती आली? 1/8. आता आपण जर लिहिलं 3/8 वजा 2/8 वजा 1/8 आणि इथे येईल 0, 1/8, 2/8, 3/8, 4/8, 5/8, 6/8, 7/8 आणि 8/8. 8/8 म्हणजेच किती असतं? 1 असतं. तर हे लक्षात घ्या की किती समान भाग केलेत ते पहिलं काढायचं. किती समान भाग केलेत आपल्याला हे काहीच करायची गरज नाही, फक्त बघायचं की किती समान भाग केलेत, तर ते केलेत 8, म्हणून एका भागाची किंमत किती आली? 1/8. मग त्याच्यानंतर खूप सोपा आहे क्वेश्चन, UR, you पासून आर पर्यंतच अंतर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9. किती घर आहेत UR मध्ये? UR मध्ये 9 युनिट म्हणू शकतो, 9 घर आहेत. त्याच्यानंतर QT, Q पासून T 1 2 3 4 5 6 7, 7 आहेत QT मध्ये 7 आहेत. यांची काय करायची वजाबाकी, 9 मधून 7 गेले किती आलं उत्तर? 2. आता 2 घर असलेलं बघा, RS, R पासून S पर्यंतचं अंतर किती आहे? 2 आहे. हे 2 म्हणजे हेच उत्तर यायला पाहिजे. पुढचे पण चेक करू. T पासून U 1 2 3, 3 आहे, हे चुकीचं आहे. त्यानंतर QR, QR मध्ये एकच घर आहे, हे चुकीचं आहे. SQ, SQ मध्ये किती आहे बघा, 1 2 3 आहे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. उत्तर काय आलं? ऑप्शन 1. पुढे बघा, संख्या रेषेवर P या बिंदूचा निर्देशक 4/7 आहे. म्हणजे P अशी जर मी संख्या रेषा काढली, इथे 0 येईल आणि इथे कुठतरी P येईल, इथे P येईल कुठतरी, बरोबर. वरती लिहू P आणि इथे किती? 4/7. तर P व Q बिंदूमधील अंतर 9/7 आहे. एकतर Q ह्या दिशेला असेल किंवा एकतर Q ह्या दिशेला असेल, एकतर Q उजव्या हाताला असेल किंवा डाव्या हाताला असेल, राईट हँड साइड और लेफ्ट हँड साइड. समजा जर Q right hand साइडला असेल तर याच्यामध्ये बेरीज होईल बेरीज होईल 9/7 ऍड करावं लागेल आणि इन केस जर तो डाव्या बाजूला आहे तर काय होईल? वजाबाकी होईल. 4/7 वजा 9/7 होईल. हे लक्षात ठेवा, एवढंच लक्षात ठेवा की उजव्या बाजूला असेल तर बेरीज. इथं आपल्याला स्पेसिफिक म्हणलं असतं की क्यू हा उजवीकडे आहे तर आपण केली असती बेरीज, आणि आपल्याला म्हणलं असतं क्यू हा डावीकडे आहे आपण केली असती वजाबाकी. असं आपल्याला स्पेसिफिक म्हणलेलं नाही, त्याच्यामुळे या प्रश्नाचे किती उत्तर येतील? दोन उत्तर येतील. तर दोन उत्तर कोणते असतील? पहिले बेरीज 4/7 अधिक 9/7, 4 9 13, 13/7, एक पहिलं उत्तर आलं. दोन नंबर बघा, 4/7 वजा 9/7 किती आलं? वजा 5/7. वजा 5/7 म्हणजे ऑप्शन नंबर 4. असे हे दोन उत्तर आले. आता पुढे बघा प्रश्न क्रमांक 4. संख्या रेषेवर यम बिंदूचा निर्देशक 2/3 आहे. बिंदू यम व एन मधील अंतर 3 एकक आहे. सेम प्रश्न मागाच्या सारखा, हा पण प्रिव्हियस इयरला आलेला प्रश्न आहे. हा यमचा निर्देशक 2/3 आहे आणि यम एन मधील अंतर किती आहे? 3 आहे. मग एक तर तो उजवीकडे असेल किंवा डावीकडे असेल. मग उजवीकडे असेल तर काय होईल? बेरीज होईल, आणि डावीकडे असेल तर काय होईल? वजाबाकी. आता छेद समान करावं लागेल. 2/3 अधिक 9/3 किती आलं? 11/3 आलं उत्तर. दुसरं, आता इथे काय होईल? छेद समान करावं लागेल. 2/3 वजा 9/3 काय होईल? वजाबाकी, वजा 7/3. वजा 7/3 म्हणजे ऑप्शन पहिलं आणि ऑप्शन दुसरं हे उत्तर आलं. बघा हे सगळे प्रश्न पेपरला येऊन गेलेले आहेत. आता पुढे बघा, खालील संख्या रेषेचे निरीक्षण करून उत्तराचा योग्य पर्याय निवडा. आता येथे जर आपण बघितलं, बारकाईने बघितलं तर काय दिसतंय? येथे 1/2 आहे, इथं 6 आहे आणि येथे 3 आहे, म्हणजे सगळंच वेगवेगळं दिसतंय. आपल्याला छेद कसा पाहिजे? छेद तर सगळा समान पाहिजे, त्यावेळेस आपलं उत्तर करेक्ट येऊ शकतं. मग अशा एक्झाम्पलमध्ये करायचं काय? तर अशा एक्झाम्पलमध्ये 0 बघायचा आणि 1 बघायचा. याच्यामध्ये किती भाग केलेत 0 ते 1 पर्यंत? तर बघा 1 2 3 4 5 6, 6 भाग केलेत. म्हणजे हा एक तुकडा किती आहे? 1/6 आहे, बरोबर. मग हा किती असेल? 2/6. आता 2/6 ला भाग जाईल 2 ने आणि उत्तर येईल 1/3. म्हणजे ह्याची किंमत 2/6 आहे. पुढे किती आहे? 3/6, 4/6, 5/6 आणि 6/6. 6/6 म्हणजे किती असतं? 1. पुढे 7/6, 8/6. पुढे काय येईल? 9/6. 9/6 ला 3 ने भाग जाईल, आणि उत्तर 3/2 येईल. म्हणजे एका रेषेची, म्हणजे हा जो एक तुकडा आहे या तुकड्याची किंमत आहे 1/6. एवढीच किंमत निघली की आपला प्रश्न सुटलेला आहे. ठीक आहे, फक्त तेवढीच किंमत काढायची. बाकी आपल्याला इथं काय लिहिलंय याच्याशी काही घेणं देणं नाही. आपल्याला फक्त महत्वाचं काय, 0 1 हाच महत्वाचा आहे. एका भागाची किंमत आली 1/6. आता बघा वाय पासून व्ही पर्यंतचं अंतर 1 2 3, 3 लिहू. ए पासून एच पर्यंतचं अंतर 1 2 3 4 5 6 7, किती आहे? 7 आहे. बघा 3 खालीच लिहूया, YV अधिक AH वजा UB, झालं 3 अधिक 7 वजा UB, you पासून बी पर्यंतचं अंतर बघा 1 2 3 4 5 6 7 8, हे आहे 8, 7 आणि 3 10, 10 वजा 8 किती आलं? 2, 2 युनिट अंतर आलं. आता हे आपल्याला ह्याच्यात कन्व्हर्ट करायचं तर काय करावं लागेल, 2 आणि 1/6 चा गुणाकार, उत्तर किती आलं? 1/3. 2 ने 6 ला भाग जाईल, उत्तर येईल 1/3. बरोबर, एवढे सोपे प्रश्न असतात. बघा इयत्ता 7वी आणि 8वी हे दोन्हीसाठीचे प्रश्न आहेत. सातवी स्कॉलरशिप आणि आठवी स्कॉलरशिप दोन्ही विद्यार्थ्यांना याचा खूप फायदा होईल. आता पुढे बघूया, येथे पण आपण 0 ते 1 पर्यंत किती भाग केलेत ते बघा, 1 2 3 4 5, 5 भाग केलेत, म्हणजे एका तुकड्याची किंमत किती आहे? 1/5. ओके, एका घराची किंमत 1/5. मग आता खूप सोपा आहे प्रश्न. एल एम, एल पासून एम पर्यंतचं अंतर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 13 14 15 16, 16 आहे. एल एम साठी 16. AP, आता AP 1 2 3 4 5 6 7 8 9 10, AP किती आलं? 10. आणि I Q, I पासून क्यू पर्यंत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 13 14, 14 आहेत I Q. बघा 26 वजा 14 किती आलं? 12. आता 12 घर कशा कशात आहेत? आता 12 चे 5 भाग केलेत, 12 चे 5 भाग म्हणजे 12 भागिले 5, उत्तर किती येईल? 2.2/5, 2.2/5. हा एक पर्याय आला, पण आपल्याला दोन पर्याय शोधायचे. मग पुढचा पर्याय बघा, झेड आर, झेड पासून आर पर्यंत किती अंतर आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, हे 12चं अंतर आहे, म्हणजे उत्तर काय येईल? झेड आर पण येईल. पुढे बघू एम झेड, एम झेड काय आहे ते पण चेक करू. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजे इथं किती आलंय? 11 हे 12, हे पण 12, म्हणजे उत्तर आलं ऑप्शन 2 आणि ऑप्शन 3. प्रश्न क्रमांक 7. बघा, अशाच टाईपचे प्रश्न स्कॉलरशिपच्या परीक्षेला येतात. इयत्ता सातवीला आणि आठवीला सेम पॅटर्नचा प्रश्न येणारच आहे. 25/20 ही संख्या, ही परिमेय संख्या संख्या रेषेवर शून्याच्या कोणत्या बाजूला येईल? ही कसली आहे? धन. धन संख्या कुठे असते? उजवीकडे असते. इथं काय म्हणले? डावीकडे. चुकीचं आहे. इथं आपल्याला दोन सत्य विधानं निवडायचे. वजा छेद 11 छेद 17. बघा, मायनस वाले सध्या बाजूला ठेवू, प्लस वालेच बघू. आता 43 छेद 49 ही परिमेय संख्या संख्या रेषेवर शून्याच्या उजवीकडे येईल, बरोबर आहे, उजवीकडेच येईल. 9 वजा 9 छेद 4 आणि 9 छेद 11 या संख्या रेषेवर एकाच बाजूला नाहीत येणार. वजा 9 छेद 4 ही कुठे येईल? डावीकडे, आणि ही येईल उजवीकडे. म्हणजे या प्रश्नात मी काय केलं की ऑप्शन 2 चेकच नाही केला. मला सोपे जे ऑप्शन वाटले ते मी चेक केले, मग माझा हा पण ऑप्शन चुकीचा आला. आता मला दोन सत्यविधानं निवडायचे, म्हणजे माझं पहिलं आणि चौथं जर असत्य तर माझं दुसरं आणि तिसरं सत्य. ठीक आहे, ओके. बघा, वजा 11 छेद 17 ही परिमेय संख्या संख्या रेषेवर वजा 5 छेद 17 या परिमेय संख्येच्या डावीकडे येते, बरोबर आहे, करेक्ट आहे. ऑप्शन 2 पण कसं आहे? करेक्टच आहे. वजा 11 छेद 17 ही 5 छेद 17 पेक्षा लहान आहे म्हणून ती कुठे आली? डावीकडे. पुढे संख्या रेषेवर यम बिंदूचा निर्देशांक वजा 7 छेद 7 आहे. यम व एन हे अंतर 23 छेद 6 आहे, तर एन बिंदूचा निर्देशक किती? आता काय सांगितलंय? एकदा बेरीज एकदा वजाबाकी. वजा 7 छेद 6 अधिक 23 छेद 6 आणि वजा 7 छेद 6 वजा 23 छेद 6 असं येईल. बघा, यांची वजाबाकी किती आली? 23 मधून 7 गेलं, किती आलं? 16. 16 छेद 6. आता 16ला भाग जाईल, यांना भाग जाईल 2 ने, 8 छेद 3. 8 छेद 3 अधिक 8 छेद 3 येते का बघा. किंवा ह्याचं रूपांतर जर अपूर्णांकात केलं, 6 2 12, 4 छेद 6, 2.4 छेद 6, म्हणजे ऑप्शन 1 आला. दुसरा वजा किती येईल? 30 छेद 6 म्हणजेच वजा 5, ऑप्शन 3, बरोबर. तर पहिलं आणि तिसरं हे उत्तर आपल्या प्रश्नाचे येईल. प्रश्न क्रमांक 9, संख्या रेषेवर पी चा निर्देशक वजा 3 छेद 5 असेल, पी क्यू अंतर हे 3 असेल तर क्यू चे निर्देशक किती? खूप सोपं आहे, अधिक 3 वजा 3, छेद समान केला.
ह्या 3ला किती गुणावं लागेल? 5ने. मग किती होईल? 3 5 15. मग आता पुढे 15तून 3 गेलं, किती आलं? 12/5. 15 आणि 3ची बेरीज झाली वजा 18/5. 12/5 आणि वजा 18/5. ऑप्शन 2 आणि 4 आपल्या प्रश्नाचे उत्तर. पुढे संख्यारेषेवर बघा, संख्यारेषेचे निरीक्षण करून पर्यायातील दोन सत्यविधाने ओळखायचे. बिंदू टी चा निर्देशक 4/3 आहे. आता टी टी किती कुठे आहे? येथे आहे. बघा एकाच हे जे किती भाग केलेत ते पण बघा, 3 3 भाग केलेत. हा 1/3, 2/3, 3/3. 3/3 म्हणजेच किती असतो? 1. पुढे येईल 4/3 आणि 5/3. तर संख्या बिंदू टी चा निर्देशक 4/3 आहे का? नाही, हे चुकलं. दोन सत्यविधान आहेत, दोन चेक केली आपण, पुढे चेक केलं तर समजूनच जाईल. बिंदू आय व बिंदू डब्ल्यू याचे निर्देशक विरुद्ध संख्या आहेत. आता बिंदू आय हा शून्यापासून किती घर आहे मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 घर आहे. डब्ल्यू आहे का 9? 1 2 4 5 6 7 8, 8 वच आहे. म्हणजे हा पण काय झाला? चुकीच झाला. विरुद्ध संख्याला दोन्हीकडे कसं पाहिजे? सेम सेम अंतर पाहिजे. दोन्हीकडेच सेम अंतर असेल तरच ते विरुद्ध होऊ शकतात. म्हणजे पहिले दोन विधानं चुकीचे आहेत, म्हणजे पुढचे दोन विधानं कसे आहेत? योग्य आहेत. चेक करा. HE, H पासून E, 1 2 3, HE आलं 3, CP, C पासून P, 1 2 3 4, किती आले घर? 4. PT, 1 2 3 4, PT किती आलं? 4. 4ला 4 जाईल, उरेल 3, आणि एकाचे किती भाग केलेत? 3, म्हणून उत्तर आलं 1, म्हणजे हे करेक्ट आहे. बिंदू व त्याच्या निर्देशकानुसार बघा, उजव्या बाजूची संख्या कशी असते? मोठी असते. जी पेक्षा डी मोठे, जी पेक्षा डी मोठे आणि डी पेक्षा हे टी मोठे, म्हणजे हे पण करेक्ट आहे. आपलं उत्तर पहिलं चालू होतं, ऑप्शन 1 2 चेक केल्यावर वरच उत्तर आलं होतं, पण तुम्हाला समजण्यासाठी पुढचे सोडून दिलेले आहेत. पुढे बघा, संख्या रेषेचे निरीक्षण करा. रेख BE रेख CG वजा रेख AD बरोबर किती? आता संख्या रेषेचे किती भाग केलेत हे आपल्याला पहिले चेक करावे लागेल. बघा इथं 1 आहे. मोठी रेषा म्हणजे 1 असतं. 1 1 2 3 4 5 6, 6 भाग केलेत म्हणजे हे किती? 1/6, 2/6 आणि 3/6. 3/6 म्हणजेच किती आलं? 1/2. म्हणजे संख्या रेषेचे किती भाग केलेत? 1/6. 6 भाग केलेत, एक भाग म्हणजे 1/6 आहे. आता पुढे खूप सोपा आहे प्रश्न, बी आणि ई. बी पासून ई किती घर आहेत मोजा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23. बी आलं 23. नीट मोजायचं नाहीतर चुकू शकते. आता सी जी, आता मी दुसरी एक ट्रिक वापरू शकतो की ही म्हणजे किती घर आहेत? 6. ही किती आहेत? 6. ही 6, ही 6, 6 चौक 24, 25 26 27, 28 29. हे किती झाले? 29, बरोबर. एडी, ए पासून डी, ए हित आहे, मग ही कंप्लीट आहे, हे कंप्लीट आहे, हे कंप्लीट आहे. मग किती? 1 2 3 4, 6 चौक 24, 25 26 27, 28 29 आणि हे पण किती आलं? 29. म्हणजे 29ला 29 कॅन्सल होईल, राहील उत्तर काय? 23च. आता 23चे किती भाग केलेत? 6. तर किती येईल? 6 त्रिक 18. बघा बी 23/6, हा बी 23/6 येईल. किती येईल बघा? 6 त्रिक 18, 5/6 असं येईल. पर्याय आहे का? पर्यायच नाही. अजून एकदा आपण बी चेक करू की बी आपल्यात मोजण्यात चुकलेला आहे का. बघा 6 12 18 19 20, हा इथं ये 20 21 22 23, बरोबर आहे, 23च आहे. 23 भागिले किती यायला पाहिजे? 6, 6 त्रिक 18, 5/6, म्हणजे येथे 3 पाहिजे होतं, त्याच्यामुळे ते चुकले. आता रेख BE हे जे डिस्टन्स हे पॉझिटिव्हच येईल, निगेटिव्ह येणार नाही. इथं 23/6 दिले, पण हे काय दिलंय? मायनस मध्ये दिलंय. आता कोणत्याही रेषेचं डिस्टन्स जास्त ते पॉझिटिव्हच असतं. आता एडी ला CG cancel होऊन जाईल, त्याच्यामुळे ते तर उत्तर येणार नाही, उत्तर येईल 23/6. पुढे बघूया, ए व बी हे संख्या रेषेवरील दोन भिन्न बिंदू आहेत. जर ए चा बिंदू -4 ही संख्या दर्शवित आहे, ए काय आहे? -4. एचा बिंदू -4 ही संख्या दर्शवित असेल आणि त्याच्यातील अंतर वाय एकक असेल. आता बी, बी एक तर इकडं असू शकतं, बी एक तर इकडं असू शकतं. समजा बी उजवीकडे तर -4 अधिक वाय येईल आणि बी जर डावीकडे तर -4 वजा वाय येईल. ठीक आहे, मग हेच मी असं लिहू शकतो वाय वजा 4 ऑप्शन 4, आणि हे ह्याच्यातून मायनस कॉमन काढू शकतो आणि लिहू शकतो वाय अधिक 4 म्हणजे ऑप्शन 2. तर उत्तर काय येईल? ऑप्शन 2 आणि ऑप्शन 4. पुढे रांगोळी काढताना मधल्या पांढऱ्या ठिपक्यापासून, ही मधली पांढऱ्या ठिपक्यापासून सरळ रेषेत समान एकक अंतरावर उजवीकडे 24 लाल, उजवीकडे 24 लाल, आपण लालच घेऊ रेषा, उजवीकडे 24 लाल व डावीकडे 16 टिपके काढले. 16 कसले हे टिपके काढले? हा, 16 काढलेत, 16 हिरवे टिपके काढले. तर डावीकडील नवव्या, आता डावीकडे जो नववा क्रमांक आहे डावीकडे, हे मधला शून्यच असणार आहे. ठीक आहे, डावीकडील नवव्या आणि उजवीकडील दहाव्या टिपक्यामधील अंतर किती? अंतर डावीकडे 9 वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4 वजा 5 वजा 6 वजा 7 वजा 8 आणि वजा 9, असंच हे पुढे जाऊन वजा 16 आहे. तर हे डावीकडील वजा 9 आणि उजवीकडील दहाव्या, मग हे कसं काढतात बघा, 10 वजा वजा 9, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतात. तर 10 वजा वजा 9 म्हणजे किती आलं? 19. ह्यांच्यातलं अंतर किती आलं? 19, बरोबर. अंतर आणि उजवीकडील 12व्या आणि डावीकडील चौथ्या, उजवीकडील 12 वजा 4 तर किती आलं अंतर हे? 16. तर यांच्यातील फरक किती? 19 आणि 16 मधील फरक किती आला? 3. दोन अचूक विधाने कोणती? बघा, वजा 2 छेद 5 वजा 4 छेद 7 वजा 2 छेद वजा 2 छेद वजा 9 म्हणजे हे अधिक होऊन जाईल. वजा 9 छेद 11 यातील संख्या रेषेवर 9 छेद 11 वजा 9 छेद 11 सर्वात डावीकडे येईल, म्हणजे वजा 9 छेद 11 सर्वात लहान आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे तर सगळ्यात डावीकडे येणार नाही, हे पण सगळ्यात डावीकडे येणार नाही, मग आपल्याला हे 3 चेक करावं लागतील. वजा 2 छेद 5 आहे, वजा 4 छेद 7 आहे, वजा 9 छेद 11 आहे. ह्याच्यात सगळ्यात लहान संख्या कोणती हे चेक करावं लागेल. पहिल्यांदा ह्या दोन संख्यामध्ये चेक करू. तर ही किती येईल? 7 2 14, हे येईल वजा 14, 5 चौक 20, वजा 20, म्हणजे सगळ्यात लहान कोणती आली? ही आली. ठीक आहे, आता ह्या दोन मध्ये लहान चेक करू.
11 चौक 44, 9 सत्ती 63. म्हणजे सगळ्यात लहान कोणती आली ही, तर सगळ्यात डावीकडे ही संख्या येईल. हे पहिलं विधान कसं आहे? अचूक आहे. पुढे बघा, वजा 0.109 ही संख्या वजा 0.09 व वजा 0.10 यांच्यामध्ये येते. बघूया, हे वजाच आहे. बघा, 1 0 0 1 0 म्हणजे 1 0 0 आणि याचा अर्थ काही ते आला 0.090. मग ही संख्या यांच्यामध्ये कशी येईल? ही मोठी संख्या ना, ही म्हणजे जास्त आहे, ही संख्या येऊ शकत नाही मध्ये. ऑप्शन 2 चुकीचं आहे. हे वजा वजा अधिक होईल, ही शून्याच्या डावीकडे नाही उजवीकडे येईल, म्हणून हे पण चुकीचं आहे. 12/12 म्हणजे काय आलं? 1. 1 ही संख्या वजा 11/12च्या उजवीकडे येते, म्हणजे हे पण कसं आहे? योग्य विधान आहे. दोन अचूक काय आले? पहिलं आणि चौथं. पुढे बघा, वरील संख्या रेषेचे निरीक्षण करा. लेंथ AD वजा लेंथ DE बरोबर किती? आता AD, A पासून D पर्यंत अंतर मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 आहे. आणि DE 1 2 3 4 5 6 7, 7 आहे. किती आली वजाबाकी? 3. आता 3 कुठलं अंतर आहे? AB 1 2 3 हे आहे. AC, AC किती आहे? 1 2 3 4 5, 5 आहे AC. BD किती आहे? 1 2 3 4 5 6 7, 7 आहे. आणि AE, AE तर खूपच जास्त आहे. म्हणजे उत्तर काय आलं सहज बघितल्या बघितल्या ऑप्शन क्रमांक 1. तर बघा, अशा पद्धतीने आपण पहिले 15 क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पुढील प्रश्न बघूयात. हे प्रश्न सॉल्व्ह करूया आणि संख्या रेषेवरचे सगळे कन्सेप्ट आपले क्लिअर होतील. तर अशाच व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शाळेतून हा व्हिडिओ पाहत आहात हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.